म्हणजे जेवढं पाहिजे तेवढं अल्टिमेट लेवलवर आहे. म्हणजे कुठंच आपल्याला यावर्षी सोयाबीन जर्मिनेशनचे प्रॉब्लेम आलेले नाहीत.
नाही.
मग त्याच्यासाठी आता यावर्षी मागच्या वर्षी एक मोठा हे झाला होता, म्हणजे वर्धा जिल्ह्यात सोयाबीनचं उत्पादन फार एका रोगामुळे घसरलं होतं. तो रोग माहिती आहे तुम्हाला?
हो, yellow mosaic,
Charcoal rot. Yellow mosaic आला होता, Charcoal rot आला होता.
Charcoal rot.
Charcoal rot.
Actual yellow mosaic पण आला होता, पण सगळ्यात मोठा चारकॉल रॉट पण आला होता. तर आता बघा चारकॉल रॉट कसा येतो त्याच्या मागचं कारण सांगतो की म्हणजे यावर्षी फुलेचं जे वाण असतं की यांनी आपल्या विभागाने म्हणा किंवा सगळ्यांनी सांगितले की फुलेच्या व्हेरायटी इथं चालत नाहीत म्हणून चारकॉल रॉट आला, असं काही त्याच्या मागचं कारण नव्हतं. ॲक्च्युअल फुलेच्या व्हेरायटी ज्या होत्या त्यांनी आपल्याकडे उत्पन्न चांगलं दिलं, फक्त मागच्याच वर्षी फेल गेल्या, नाही तर त्याच्या 2-3 वर्ष त्याचे हरभरा पण चांगला पिकला, त्यांचं सोयाबीन पण चांगलं पिकलं, म्हणून शेतकऱ्यांनी स्वतःहून ते वाणं वापरले. परंतु मागच्या वर्षी काय झालं की लॅटेंट हीट जी विदर्भाचं पर्टिक्युलर कॅरेक्टरिस्टिक आहे की जसा यावर्षी 20 दिवसाचा पाऊस पडला तसा 20 दिवसाचा मागच्या वर्षी पावसाचा खंड पडला आणि तापमान हे 35 डिग्री सेल्सिअसच्या वर गेलं होतं. त्याच्यामुळे काय झालं की ज्या काही तुमच्या चारकॉल रॉट डिसीज होता त्याचे जे म्हणजे ॲक्च्युअल पर्टिक्युलर सिम्पटम्स आहेत कोळशा म्हणजे याच्याप्रमाणे दिसतात त्या, तर ते सिम्पटम्स त्याचे वर दिसले आणि पर्टिक्युलरली त्या फुलेच्याच व्हेरायटीवर का बरं दिसले, तर जर तशी कंडिशन आली तर त्यांनी रेकमेंडच केलं आहे, म्हणजे विद्यापीठाने रेकमेंड केलं आहे की त्याला तुम्ही सपोर्टिव्ह इरिगेशन द्या. म्हणजे तुमच्याकडे ओलिताची जर सोय असली आणि असा जर ड्राय स्पेल झाला तर तुम्ही ओलिताची सोय करा. परंतु आपल्या भागात तसं होत नाही, सोयाबीनमध्ये कोणी ओलित करत नाही आणि त्याच्यामुळे चारकॉल रॉट हा वर आला. यावर्षी बहुतांश ठिकाणी ती व्हेरायटी लावलेलीच नाही, परंतु बाकीच्या ज्या व्हेरायटी आहेत त्याच्यामध्ये पण येलो इन मोझाईकचा थोड्याफार प्रमाणात प्रादुर्भाव दिसणं चालू झालेला आहे. दोघांमध्ये फरक काय आहे तुम्हाला माहिती आहे? दोन कारणांमुळे सोयाबीन पिवळं होते, कोणकोणत्या?
एक फेरसची आयरनची कमतरता
मायक्रोन्युट्रिएंट डेफिशियन्सी.
बरं, अजून
आणि जास्त
नाही, जास्त पाण्यात नाही होत, नाही होत.
जास्त पाण्यामुळे शक्यतो सोयाबीन म्हणजे शक्यतो पिवळं नाही पडत.
तो खालचे दोन तीन पानं पिकत असतो,
म्हणजे सोयाबीन हे वॉटर लव्हिंग क्रॉप आहे, जेवढं जास्त म्हणजे त्याला एक आपल्या खरीप पिकातली म्हैस म्हणतो आपण, म्हणजे एक प्रकारचं जेवढं जास्त पाणी पडेल तेवढं त्याला फायदा जास्त होतो.
त्याला काय फरक
पण लहान अवस्था असली तर तुम्ही जे सांगितलं ते लहान अवस्थेत होते. आता तर तुम्ही कितीही पाऊस जर आला त्याला काही फरक पडत नाही. पण या वर्षीचा जो म्हणजे प्रॉब्लेम्स आहे त्याच्यातले दोन फरक तुम्ही सांगितला, एक मायक्रोन्युट्रिएंट डेफिशियन्सीमुळे येतो आणि एक येलोवेन मोझाईकमुळे येतो. तर येलोवेन मोझाईक हा स्वतःवरून एका झाडाहून दुसऱ्या झाडापर्यंत जाऊ शकतो का?
नाही.
नाही.
नाही, पांढरी
मग व्हेक्टर काय आहे त्याचा?
व्हाईट पांढरी माशी.
माशी.
पांढऱ्या माशीमुळे तो ट्रान्सफर होतो. तर यावर्षी जिथं जिथं तुम्हाला असे येलोवेन मोझाईकचे झाडं दिसायला लागले, येलोवेन मोझाईक आणि पिवळ्या पडलेल्या म्हणजे मायक्रोन्युट्रिएंट डिफिशियन्सी या दोघांमधला फरक तुम्हाला ओळखता येतो?
हो.
म्हणजे
नाही, सांगा साहेब, नाही ओळखताय,
हो हो हो,
हा
नाही होत असं.
कारण त्याच्या शिरा हिरव्या राहतात
नाही ओळखताय.
बरं
आणि पान पिवळं राहते आणि येलो मोझॅकमध्ये पानाचे ठिपके ठिपके असतात पिवळे.
बरं बरोबर.
तर हे तुमच्याकडे झापे सर असल्यामुळे मला माझ्यापेक्षा चांगलं त्यांनी सांगितलेलं असेल तुम्हाला. तुम्ही बरोबर त्याचा जो एक्झॅक्ट तुम्ही त्याचं कारण सांगितलं, म्हणजे आता जे तुम्ही एक्झॅक्ट त्याला ठिपक्या ठिपक्यासारखं दिसतंय तर तोच त्याचं कारण होता.
नाही, तुम्ही एकदा सांगा सर. नाही,
परंतु आता समजा एकट दुक्कट झाड आपल्याला पिवळं जर दिसायला लागलं तर बहुतांश वेळ काय असते की जोपर्यंत पर्टिक्युलर व्यक्ती त्याला पाहू शकत नाही, 100% डायग्नोसिस कोणीच करून सांगू शकत नाही की ही डिफिशियन्सी येलो वेन मोझाईकची आहे की मायक्रोन्यूट्रिएंटची आहे. याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो की मायक्रोन्यूट्रिएंट डिफिशियन्सी मोठ्या अवस्थेमध्ये शक्यतो येत नाही. आताची जी सोयाबीनची अवस्था आहे ती 45 दिवसाला क्रॉस झाली आहे, म्हणजे जवळजवळ 60 दिवसापर्यंत सोयाबीन झालेले आहे. आणि 60 दिवसापर्यंत जेव्हा सोयाबीन झालेले असतात तेव्हा शक्यतो मायक्रोन्यूट्रिएंटची डिफिशियन्सी येत नाही.
नाही.
मग आता जी येईल, आता जे झाडं पिवळे पडतील हे जवळजवळ 90% कशामुळे पडतील? येलो वेन मोझाईकमुळे पडतील. आणि येलो वेन मोझाईक का बरं येईल? तर मागच्या वर्षी कारण दुसरं होतं की वातावरणाचं म्हणजे तापमान वाढल्यामुळे त्याला थोडंसं चालना मिळाली होती, पांढरी माशी फिराय. पण यावर्षी झाडांची संख्या दाट आहे आणि जर ड्राय स्पेल जास्त झाला, म्हणजे जर पावसाचा खंड जास्त झाला, आता उलट चांगलं होतंय की पाऊस बंद जरी आहे परंतु अल्टरनेट डेला पाऊस येतोय, एक दोन दिवसानं म्हणा किंवा काहीतरी म्हणा, एखाद्या तासाचा पाऊस येतोय, तो फार चांगला आहे, एकदम पाऊस बंद नाही झालेला आहे. तर अशा वेळेस जिथं तुम्हाला असे पिवळे झाडं दिसतील तिथं काय करायचं आहे, काय करायचं आहे मग आपल्याला?
उपटून बाहेर फेकायचं.
झाड उपडून फेकायचं आहे.
झाड उपटून टाकायचं. बरोबर, पहिलं एकदम बरोबर केलं. दुसरं अजून पांढऱ्या माशीचं औषध शेतकऱ्यांना द्यायचं आहे. म्हणजे आता पर्टिक्युलरली शेतकऱ्यांना सर्रास जेव्हाही तो फवारणी करत असेल, बहुतांश वेळेस काय असते की सध्या सोयाबीनच्या अवस्था अशा आहेत की शेतकरी जास्तीत जास्त 1 किंवा 2 फवारणी करतील, त्याच्यावर करणार नाही. काही काही लोक तर करत पण नाहीत, कारण की मजूर जर मिळाला नाही फवारणी करण्यासाठी तर ते करणार नाही.
घुसूच नाही शकत.
परंतु जर करण्यास जे शेतकरी इच्छुक असतील तर त्यांना पांढऱ्या माशीचं औषध त्याच्यामुळे असलं पाहिजे. म्हणजे ते पांढरी माशी असो का नसो, कारण की येऊ शकते, पण जर आपण ते औषध जर मारलंय, कारण की डबल फवारा होईल याची काही गॅरंटी नाही.
किंवा नसो. नाही.
समजा जर असं आपल्याला वाटलं की नाही आता आपल्याला पांढऱ्या माशीचा फवारणी करायची आहे आणि पांढऱ्या माशीची फवारणी करत असताना पहिला जर फवारा त्या शेतकऱ्याचा झालेला असेल तर दुसरा फवारणी मारण्याची रिस्क कोणी घेत नाही. म्हणून आपल्याला आता जो काही एक मारत असेल दुसरा मारत असेल त्याच्यामध्ये पांढऱ्या माशीचं औषध द्या, सोबत ते झाडं उपटून घ्या, हे तुम्हाला माहिती आहे. दुसरं सरांनी आमच्या वजिरे सरांनी तुम्हाला आता लॅबमध्ये 3 प्रकारचे जीवाणू संवर्धके दाखवले. कोणकोणते दाखवले?
PSB, Trichoderma,
rhizobium.
PSB, rhizobium, Trichoderma.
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 मग त्यातलं समजा आपण असं जर येलो वेन मोझाईक सारखं आपल्याला वाटलं तर त्यातलं कोणतं वापरू शकतो का?
नाही,
सॉरी, रायझोबियन वापरू शकतो ना?
तो व्हायरस आहे, व्हायरसले औषधच नाही.
रायझोबियम व्हायरसला औषध नाही, बरोबर. अजून
पण तेवढी जागा आपण हे करू शकतो तिथे फेकून देतात.
पण सर बुरशीसाठी आपण टाकू शकतो ना?
बघा आता हा काय आहे? येलो वेन मोझाईक व्हायरस वेक्टर आहे,
विषाणू आहे
व्हायरस आहे.
विषाणू आहे. ट्रायकोडर्माचा काय उपयोग होईल का त्याच्यात?
नाही.
काय होईल ते सांगतो मला तुम्ही सांगा.
तर बुरशीसाठी खतम करेल.
ट्रायकोडर्माचा काय उपयोग होईल मग त्याच्यात, जर आपल्याला त्याचा प्रादुर्भाव वाढू द्यायचा नसेल तर? मग
ट्रायकोडर्मा टाकलं तर होईल ते विषाणू एक आहे.
ॲक्च्युअल यांनी जसं सांगितलं की ट्रायकोडर्माचा त्या येलोवेन मोझाईकशी काही संबंध नाही, हे 100% बरोबर आहे.
ट्रायकोडर्मा बुरशी आहे.
येलोवेन मोझाईकशी ट्रायकोडर्माचा कुठलाच संबंध येत नाही, कारण की येलोवेन मोझाईकचा व्हेक्टर आहे व्हाईट फ्लाय. आपल्याला पहिल्यांदा पांढरी माशी कंट्रोल करावी लागेल.
करायचं.
जर पांढरी माशी कंट्रोल झाली तर तुमचा त्या येलोवेन मोझाईकचा ऑटोमॅटिकली कंट्रोल होईल. शक्यतो एकट दुक्कट झाड किंवा एका एकरामध्ये 4-5 झाडं जर आपल्याला दिसत असतील तर तेवढे आपण उपटून टाका. दुसरं, ज्या ट्रायकोडर्माबद्दल मी बोलत होतो तर त्या ट्रायकोडर्माचा आपल्याला काय करायचं आहे, तर जे येलोवेन मोझाईकचं झाड झालं आहे तर ते काय करते की येलोवेन मोझाईकचं जे झाड झालं आहे ते ॲक्च्युअल खाली त्याच्या म्हणजे सॉईल सरफेसवरती ते एक प्रकारचं वीक बनून जातं, म्हणजे विल्ड सीक प्लॉट ज्याला आपण म्हणतो. तर तिथं खालून जे प्रादुर्भाव होणाऱ्या बुरशी आहेत त्या पण त्याला व्हेक्टर आहेत. म्हणजे आतून जसं चारकोल रॉट काय आहे, मागच्या वर्षी येलोवेन मोझाईक वाटत होता वाटत होता वाटत होता आणि लगेच त्याचं सिव्हिअर फॉर्ममध्ये कशात आलं, चारकॉल रॉटमध्ये आलं.
हं.
आणि येलोवेन मोझाईक हा पर्टिक्युलर काही प्रमाणात नुकसान करतो. हे तुम्ही पाहिलं का 100% नुकसान होतं का येलोवेन मोझाईकनं? पण चारकॉल रॉट मला
अरे होता ना सर, 8 दिन में प्लाट खत्म हो जाता है.
सर, यावर्षी सुरुवातीत आला सर मग.
यदि स्प्रेड हो गया तो 8 दिन में पूरा प्लाट पीला जाएगा.
तुम्ही सांगा, तुम्हाला चारकॉल रॉट डेंजरस वाटतो जास्त की येलोवेन mosaic?
Charcoal rot.
हा,
चारकोल rot, कारण झाडच खतम करते ते.
नहीं, येलो when मुझे
एक्झॅक्ट. येलोवेन मोझाईक हा कंट्रोल फॉर्ममध्ये येऊ शकतो. येलोवेन मोझाईक तुम्हाला ओळखता पण येतो, पण चारकॉल रॉट हा ओळखता येत नाही इनिशियल स्टेजमध्ये.
येतो.
आणि चारकॉल रॉट हा काय करतो मग पूर्णचा पूर्ण पॅच घेऊन घेतो.
घेऊन.
येलोवेन मोझाईकला तुम्हाला थोडेसे एक झाडं पिवळं दिसायला लागले, तुम्ही स्प्रे कराल किंवा झाडं उपटून घ्याल, पण त्याचं तसं होत नाही.
नाही.
म्हणून त्याच्यासाठी काय करायचं की जर झाडं पिवळे दिसायला लागले तर जो प्लॉट आपला सीक बनतो म्हणजे आजारी बनतो तिथं तुम्ही ट्रायकोडर्माची ड्रेंचिंग करू शकता. 200 लिटर पाण्यामध्ये 100 म्हणजे 200 लिटर पाण्यामध्ये 1 लिटर किंवा प्रतिपंप 100 ग्राम ml आपण ते वापरू शकता.
ML.
नाही समजा जर तसं वापरलं तर 10 घमिले माती किंवा शेणखत घेऊन त्याच्यामध्ये आपण 1 लिटर ट्रायकोडर्माचं खत स्वरूपात त्या ठिकाणी फेकू पण शकतो.
फेकू शकतो.
त्याचा फायदा काय होईल की येलोवेन मोझाईकशी जसं यांनी सांगितलं तसा त्याचा काही संबंध नाही, पण जर चारकॉल रॉटचे जर तिथं सिम्पटम्स असतील तर त्या चारकॉल रॉटला तो वाढू देणार नाही.
नाही आहे.
आणि तसं यावर्षी चारकॉल रॉट आपल्या भागामध्ये येणार नाही याच्या मागचं कारण असं आहे की आतापर्यंत 60 दिवसाची अवस्था, 60-65 दिवसाच्या अवस्थेमध्ये सोयाबीन आलेला आहे आणि जमिनीत अजूनही 15 दिवस ओलावा टिकेल अशी परिस्थिती आहे आणि 15 दिवसात एखादा तरी पाऊस येईल याची शाश्वतता पण आहे.
येईल.
त्याच्यामुळं यावर्षी चारकॉल रॉटचं काही सिम्पटम दिसणार नाही. येलोवेन मोझाईकसाठी तुम्ही पांढऱ्या माशीचं औषध द्या.
त्याच्यानंतर राहिला कपाशीचा प्रश्न, तर कपाशी
सर, एक मिनिट. जे पांढऱ्या माशीसाठी आहे, कोणते औषधं चांगले राहील हे सांगा ना थोडे.
सांगा यांना.
आता कसं आहे, आपण
निंबोळी अर्क हा घे 10,000 रुपये.
आता कसं आहे, निंबोळी अर्क आणि विद्यापीठ जे जे काही तुम्हाला रेकमेंडेशन सांगेल याच्या तुम्ही मागं न लागता तुमच्याकडे औषधं भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये अवेलेबल आहे.
घे बनव घरी कूट आणि बनव.
आणि निंबोळी अर्क जे तुम्हाला सांगतो,
अरे जे उपडत ते ना उपललं, भलतंच उपललं का हो तुम्ही?
निंबोळी अर्काचा जो सरांनी सांगितला, तर इनिशियल स्टेजमध्ये जर तुम्ही निंबोळी अर्क आणि दशपर्णी अर्क जर वापरला आणि तो जर ओरिजिनल असला तर त्याचा रिझल्ट असतो.
हं.